Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
बिऊर तालुका शिराळा येथील राजेंद्र बाळकू पाटील यांच्या सोनटक्के वस्ती शेजारी असणाऱ्या विद्युत ट्रान्सफॉर्मर जवळ अकरा केव्हीच्या उच्च दाब वाहिनीचे शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत दोन एकरातील ऊस व जैन ठिबक आगीत जळाल्याने सुमारे पाच लाखाचे नुकसान झाले आहे. ही घटना आज मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की बिऊर येथील माजी उपसरपंच व प्रगतिशील शेतकरी राजेंद्र पाटील यांची सोनटक्के वस्ती शेजारी शेती आहे. सकाळी शामराव कोतवाल हे राजेंद्र पाटील यांच्या शेताजवळ असणाऱ्या परिसरात काम करत होते. त्यावेळी कोतवाल यांना पाटील यांच्या ऊसाच्या शेतातून आग लागल्याने धूर येत असल्याचे दिसले. त्यावेळी कोतवाल यांनी याची माहिती राजेंद्र पाटील यांना दिली. त्यावेळी पाटील यांच्यासह धनाजी पाटील, निलेश गायकवाड, मारुती पाटील, निखिल पाटील, दिगंबर पाटील, अजित पाटील, विनोद मोरे, दादासो पाटील, अनिकेत पाटील, बजरंग पाटील, बाबासो पाटील, अरविंद पाटील, बाबासो मोरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. ऊसाच्या प्रत्येक सरीत पालाकुटी असल्याने व प्रत्येक ऊसाच्या सरीत जैन ठिबकच्या दोन पाईप असल्याने आगीचा भडका वाढत होता. आग आटोक्यात आणण्यासाठी पाटील यांनी विश्वास कारखान्याचे संचालक विराज नाईक यांना माहिती दिली. त्यावेळी नाईक यांनी विश्वास कारखान्याची अग्निशमन गाडी पाठवून दिल्याने काही प्रमाणात आग आटोक्यात आणली. दरम्यान वायरमन रवींद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.